कन्नड सोयगावचे आमदार उदयसिंग राजपूत यांना मराठा समाज बांधवांच्या रोषाला सामोरं जावं लागलं असून अखेर त्यांना गावातून माघारी जावं लागलंय. आमदार उदयसिंग राजपूत आणि जिल्हाप्रमुख राजू राठोड हे काही कामानिमित्त किनी या गावी आले होते. मात्र मराठा आरक्षण आंदोलनाच्या अनुषंगाने या गावात राजकीय नेते यांना गावबंदी असल्याचं कारण सांगून मराठा समाज बांधवांनी त्यांना गावात येण्यापासून रोखले. आमदार राजपूत यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु मराठा समाज आक्रमक झाला होता. आजपर्यंत सभागृहात तुम्ही मराठा आरक्षणावर एक अक्षरही बोलला नाही, तुम्हाला मराठ्यांनी मतं दिली नाहीत का, असा संतप्त सवाल केला. परिस्थितीचा अंदाज घेऊन शेवटी आमदार उदयसिंग राजपूत यांनी आपल्या सहकाऱ्यांसह किनी गावातून काढता पाय घेतला. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, Shivshahi News, Kannad.
बंद कर रे, दप्तर रे.
म्हणजे नाही बोललो.
ह्यो आमचा अपमान आहे. एवढं गावात बोर्ड लावले म्हणल्यावर आमचा अपमान आहे.
तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमच्या भावना दुखवण्याकरता मी इथं आलेलो नाही. पहिली गोष्ट, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. आता काय झालं की आता उदाहरणार्थ मागं 24 तारखेपर्यंत बंदी होती किंवा आपल्या इच्छा होती, तर आपण नंतर आता मी पहा रोज
बंदीची का काही शासनाने
नाही, पण बंदीच केलेली ना. आरक्षण नाही तेवढं बंदी आहे ना. आरक्षण आलता या तुम्ही गावात.
गावबंदी आहे.
एवढं मोठं.
गावकऱ्याचं आहे ते.
आता मी प्रत्येक रोज जाऊन आलो, गावांमध्ये फिरून आलो मी आता.
नाही, तुम्ही जाता.
हो, बोलवलं मला.
ते गावागावात विषय राहिला ना.
मला उद्या मी तुमच्या गावामध्ये बोलवलेलं आहे. सप्ताहाचं लग्न आहे मला, ते यांनी सोळंके बोलवलं मला उद्या सुद्धा.
लग्नात कार्यात बी यायचं नाही. लग्नात कार्य जोपर्यंत तुम्ही
जे ना बोलायला त्या सांगा, ते बॅनर हटव म्हणा पहिले, मग येतो म्हणा मी गावात. पहिले ती बॅनर हटव म्हणा, मी गावात येतो म्हणा. गाव म्हणा. तेवढं बोलायचं नाही, तेवढं याचं काम नाही ना.
जो बी कोणी तुम्हाला बोलवलं, त्याला म्हणा पहिले ते
पहिले बॅनर काढ म्हणा. ज्याचा फोन आला त्याचा बॅनर काढ म्हणा पहिले.
नाराज होऊ नका, नाराज होऊ नका. काही अडचण नाही. तुमच्या भावना दुखवण्याकरता मी इथं आलेलो नाही.
साहेब, तुम्ही मराठा सभातून बोलले असते विधानसभामध्ये सुद्धा.
एखादा शब्द मांडायला पाहिजे ना साहेब.
झाला असता.
खरं आहे ना. विषय मांडायला पाहिजे एखादा मग आम्ही तुमच्या मग.
तुम्ही नुसतं एक शब्द टाकले असते भाऊ तुम्हाला.
मग झाला का जमाना गेला का?
मग जमाना गेला, गेला, काय राहिलं?
जमाना गेला. नाही, मग आता मी जमाना गेला का बा मंडळ संपलं का सर्व संपलं का?
नाही, तिन्ही गावामध्ये एखादा यात्रा दिसला का तुम्हाला?
इथं एक शब्द वापरायला आणि एक मांडायला आम्हाला किती तिथं बसावं लागतं तरी काही मिळत नाही आम्हाला.
तुम्ही मांडले पाहिजे साहेब, एक शब्द बोलला पाहिजे तुम्ही. तुमचं
मांडायला नाही, नुसतं एक पत्र देऊन मोकळे होऊन जायले भाऊ तुम्ही तिथे. नुसतं पत्र दिलेलं आहे तुम्ही. हे आमचा अपमान आहे.
जाऊ दे, टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला गावकऱ्यांना नाराज करायचं नाही, काही मोठी गोष्ट नाही. प्रोग्राम तू कंटिन्यू कर, काही मोठी गोष्ट नाही. गावाच्या भावना दुखवण्याकरता मी आलेलो नाही, आलो नाही. होय, होय.
पण या आवाज उठवायला पाहिजे ना. मी सांगतो ना, बच्चू कडू बच्चू कडू, दाने दादा या दोन लोकांना लावून धरेले
हा, बरोबर.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का नुसतं मी मांडून दिलं म्हणजे होऊन गेलं बा सर्व?
फक्त.
तसं नाही.
नाही, आम्हाला कळलं ना. मांडला बा काहीतरी विषय मांडला बा आमच्याबद्दल.
सामाजिकता कळते ना असं.
हा.
तुम्हाला मराठा समाजात मतदान करेल नाही का मग?
केलेलं आहे, फार केलेलं आहे.
आम्हाला समाधान वाटलं.
मी
तुम्हाला लीड कस काय भेटली एवढी?
आपल्यासाठी काहीतरी
मी
इतकी लीड ना तुम्ही निवडून आले ना.
याच्या पुढे मी बोलू शकत नाही.
हा.
तर मी खोटं बोलत नसतो.
हा, म्हणूनच सांगतो.
मी खोटं बोलत नसतो, कारण की प्रत्येक समाजाला न्याय मिळायला पाहिजे.
हा, असं म्हणणं आहे आमचं.
म्हणजे दोन लोक श्रीमंत आहेत, सर्वच लोक श्रीमंत सर्वांना न्याय मिळायला पाहिजे.
नाही, असं राहतं ना.
आणि तो आरक्षण काय, आरक्षण हे स्टेट गव्हर्नमेंटचं आहे, ते भारताचं आहे, ते समजून घ्या. ते काही माझ्या घरचं का तुमच्या घरचं थोडी ते.
नाही नाही, तुमच्या घरचं नाही आहे, पण तुम्ही बोलायला पाहिजे ना साहेब. तुम्ही आमदार आहे ना आमचे, भावी आमदार आहे ना तुम्ही चालू आता सध्या.
हा, पाय पडून.
मग.
चिंता करू नका, चाललो, टेन्शन घेऊ नका.
रस्त्यांमुळे गाड्या चेचीस तुटा लागले साहेब.
नाराज होऊ नका, नाराज होऊ नका. बस.
रस्ते ना गाड्या चेचीस जोडा लागू राहिले.
तुम्ही पण नाराज होऊ नका, तुम्ही पण नाराज होऊ नका.
नाही, तुम्ही नाराज नका होऊ, फक्त आमच्या गावात अशी बंदी आहे साहेब.
माझं गावाचा आदर करणं आणि गाव म्हणजे माझं गाव आहे, ते विषय नाही. आणि काही टेन्शन नाही घ्यायचं. तू काय करतो, प्रोग्राम चालतो कंटिन्यू एकदम मजेमध्ये मी चालतो.
आम्ही उद्या लागलं तिथे भेटायला येतो तुम्हाला.
मी काय म्हणतो, आता तुम्ही आता कसं असतं, आता मी तुमच्या गावात अजून 3 केटी टाकलेले आहे, त्याचं उद्घाटन बी करू नको का मग आता?
उद्घाटन तुम्ही नंतर या आता.
उद्घाटन बी करू नका.
नाही, आरक्षण भेटल्यावर
10 लाखाचं मंडप टाकलेलं आहे, वर्क ऑर्डर होतो.
मराठा जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत
त्याचं काम करू नको का? 10 लाखाचं सभा मंडप टाकलं, त्याचं उद्घाटनाला बी येऊ नको.
नाही,
आतापर्यंत उद्घाटन केलं साहेब बरं का, आतापर्यंत उद्घाटन केलं, आता काही आवश्यकता नाही.
आरक्षण भेटल्यानंतर तो होता.
म्हणजे वर्क ऑर्डर झाल्या. आता उद्या सकाळी दोन, संध्याकाळी दोन बंदेगाव.
भाऊ, हा रस्ता 4 वेळेस बोललो आम्ही तुम्हाला, किती येऊन बी सांगितलं, अजून काय परिस्थिती त्या रस्त्याची, तुम्ही आले त्या रस्त्याने.
ऐकून घ्या, पहिली गोष्ट अशी आहे की आपल्या गावातला कुठल्याच व्यक्ती माझ्या संपर्कात राहत नाही, येत नाही. बोलत नाही.
रस्ते बनवा ना.
तुम्ही आम्हाला बोलत नाही आणि तुम्ही संपर्कात राहत नाही. 1-2 वेळेस फोन केला, वर्ष 2 वर्ष अगोदर, पण तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये कोणीच येत नाही माझ्याकडे.
नाही, आता
कोण आलं, कोण आलं?
भाऊ, मी आलेलो आहे आमच्या धरणाच्या उंचीसाठी मी स्वतः तुमच्याकडे आलेलो आहे.
नाही नाही, मला हा भाऊ हा माझा दवाखान्याचं काम करतो.
हा, नाही.
कोणत्याही पेशंट माझं हा यांनी 50 काम 100 काम लोकांचे केले. या माणसाने मला म्हटलं एक प्रोग्राम आहे संध्याकाळी. मी म्हटलं संध्याकाळी तो बोलवलेलं आहे, गावाची भेट बी होते, चर्चा होते, गावाच्या समस्या कळतात. यांनी मला टाइम दिला, मी आलो.
भाऊ, समस्येच्या बाबतीत आम्ही सरपंच उपसरपंच आम्ही तुमच्याकडे आलेलो होतो धरणाची. आमचं धरण ज्यावेळेस भरलं ना ते इतकंच राहतं. तुम्ही
मग, बरोबर आहे.
आमचे नाही गेली.
मग.
पहिली गोष्ट अशी आहे
त्या धरणाला निधी मिळतो, निधी नाही मिळत का?
आपल्या गावामध्ये मी सांगतो, शिंदोळा असो, वडगाव असो, हे सर्व गावं संपर्कात आहे माझ्या. तुमच्या गावाचा एकही पुढारी म्हणजे दोन तीन लोक संपर्कात शिवाय कोणीच माझ्या संपर्कात नाही. कोणी येत
तुमच्याशी बोलणार आहे ते येतील ना भाऊ.
प्रत्येक जण कस काय भाऊ?
काका, मी
त्याची ओळख आहे, तो चिन्ह देत मग
जो माणूस तुमच्या
त्याची गोष्ट ऐकू येऊ शकते, तुम्ही देवजीन ना.
अहो, पेशंट जरी घेऊन जायचं म्हणलं तर रस्त्याने ना पेशंट अवकाळ करतो रस्त्याने.
पहिली गोष्ट अशी आहे, तुमचं जे काम असतं माझ्या संपर्कात राहणं किंवा बोलणं, येणं, भेटणं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.